नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, GMC Nagpur Cut off किती लागेल याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, आता तुम्ही बरेच व्हिडिओ यूट्यूबला पाहिले असतील की कट ऑफ किती लागणार. बरेच व्हिडिओ मित्रांनो काही कट ऑफ सांगत आहेत 158 प्लस लागेल, काही कट ऑफ सांगत आहेत मित्रांनो 130 प्लस लागेल, काही जणांचे कट ऑफ आहेत मित्रांनो या ठिकाणी 138 प्लस लागेल किंवा काही जणांचे कट ऑफ आहेत मित्रांनो 142 प्लस लागेल. अशा स्वरूपाचे मित्रांनो वेगवेगळे अंदाज या ठिकाणी सांगत आहेत. परंतु मित्रांनो यामध्ये कितपत तथ्य आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटी तुमचं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी IBPSने जो काही निकाल लावलेला आहे, IBPSने जो काही निकाल लावला तर यामध्ये मित्रांनो बऱ्याच विद्यार्थ्यांना मार्क काही कमीसुद्धा आहेत, काही विद्यार्थ्यांना अपेक्षेपेक्षा जास्तसुद्धा मार्क आले आहेत. यामध्ये बऱ्यापैकी मित्रांनो तफावत आपल्याला या ठिकाणी दिसली. तुमच्या बाबतीमध्ये सुद्धा काय घडलेलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पहा मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अपेक्षा नसताना काही विद्यार्थ्यांना जास्त मार्क आले, अपेक्षा नसताना काही विद्यार्थ्यांना म्हणजे काही विद्यार्थ्यांना जे काही अपेक्षित मार्क होते त्यापेक्षा खूप कमी मार्क या ठिकाणी आले आहेत. अशा अनपेक्षित स्वरूपामध्ये मित्रांनो हा निकाल या ठिकाणी लागलेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं आपण तर आता कट ऑफ मित्रांनो यूट्यूबवर वेगवेगळ्या चॅनलवर सांगितलं जात आहे, परंतु मित्रांनो यामध्ये कितपत तथ्य आहे तर मित्रांनो यामध्ये तथ्य बिलकुलही नसणार आहे. कारण की मित्रांनो पहा, आता जो काही तुमचा कट ऑफ लागलेला आहे या कट ऑफमध्ये मित्रांनो पहा, मला सांगा तुम्ही कट ऑफ हा मित्रांनो तुमचा जो काही लागला आहे कास्टनुसार कट ऑफ लागला का नाही, फक्त तुमचा रोल नंबर दिलेला आहे आणि रोल नंबर दिल्याच्या नंतर डायरेक्ट तुमचे मार्क दिलेले आहेत. मग यामध्ये तफावत असे आहे मित्रांनो पहा, आता 158 प्लस विद्यार्थी जर तुमचा 50व्या क्रमांकाचा असेल, परंतु हा माजी सैनिकसुद्धा असू शकतो किंवा हा प्रकल्पग्रस्त, धरणग्रस्त किंवा हाच विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी फिमेलसुद्धा असू शकतो. त्यामुळे मित्रांनो हा कट ऑफ आपल्याला सांगता येणं हेच या ठिकाणी आपल्याला कट ऑफ सांगणे अवघड आहे. कारण की मित्रांनो बरेच जण कट ऑफ सांगत आहेत, परंतु हा अंदाजे कट ऑफ असणार आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारे तथ्य नसणार आहे. त्यामुळे मित्रांनो जर या ठिकाणी कास्ट वाईज जर विद्यार्थी NTCचा आहे की विद्यार्थी NTDचा आहे की OBCचा आहे की ओपनचा आहे यानुसार जर सांगितलं असतं तर तुम्ही म्हणू शकत असता की इथपर्यंत कट ऑफ लागेल. परंतु मित्रांनो हा जो काही कट ऑफ असणार आहे, आता ओपनच्या सर्वसाधारण 50 जागा आहेत. आता सर्वसाधारणमध्ये 50 जागा आहेत आणि 150वाला विद्यार्थी हा जर प्रकल्पग्रस्त जर असेल तर मित्रांनो हा ओपनमध्ये सर्वसाधारण कॅटेगरीमध्ये मोडत नाही. का मोडत नाही तर मित्रांनो कारण की त्याचा ऑलरेडी रिझर्व आहे की तो म्हणजे या ठिकाणी प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, तर हा विद्यार्थी सर्वसाधारणमध्ये ओपनचे येऊ शकत नाही. त्यामुळे मित्रांनो हा कट ऑफ या ठिकाणी सांगणं चुकीचं आहे. जर या ठिकाणी जर IBPSनं असा जर या ठिकाणी मार्क टाकले असते तुमचे की कोणता विद्यार्थी कोणत्या कास्टचा आहे, त्या कास्टमध्ये असून तो प्रकल्पग्रस्त आहे, धरणग्रस्त आहे, माजी सैनिक आहे का, असा जर मित्रांनो या ठिकाणी बाकीचे जे काही यापूर्वी जिल्हा परिषदचे रिझल्ट लागले किंवा यापूर्वी वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे जे काही रिझल्ट लागले तशा स्वरूपाचं जर या ठिकाणी जर IBPSने जर तुम्हाला मेरिट लिस्ट जर टाकून दिली जर असती तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला समजलं असतं. परंतु सध्या तरी मित्रांनो कोणीही सांगू शकत नाही हा कट ऑफ किती लागू शकतो. तर मित्रांनो अशा स्वरूपामध्ये माझ्या तरी मते मित्रांनो सध्या तरी सांगता येणार नाही.
4 ते 5 दिवसामध्ये मित्रांनो कट ऑफ हा 100% लागेल. परंतु सध्या तरी मित्रांनो सांगणं हे शक्य नाही, कारण की तुम्ही बऱ्याच ठिकाणी व्हिडिओ पाहत असताल, बऱ्याच ठिकाणी तुमचं कधी मूड ऑफसुद्धा होत असेल, कधी तुमचा मूड ऑफ चांगलासुद्धा होतं. पहा, कट ऑफ कमी सांगितलं, तुम्हाला जर कमी मार्क जर असतील तर कट ऑफ तुमच्या लेवलवर जर सांगितलं तुम्हाला चांगलं वाटतं, अन्यथा मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी थोडंसं बोर होतं. परंतु माझ्या तरी मते मित्रांनो सध्या तरी कुठल्याही कंडिशनमध्ये बोर होऊ नका, कारण की मित्रांनो हा कट ऑफ जो असणार आहे हा कट ऑफ खाली लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. कारण की तुम्ही इथं पाहिलं असेल की मित्रांनो बरेच निकालसुद्धा या ठिकाणी लागलेले आहेत, त्यामुळे बरेच विद्यार्थी आरोग्यसेवकसुद्धा झालेले आहेत, त्यामुळे कट ऑफ थोडासा जास्त लागू शकतो. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, हा जो काही कट ऑफ आहे हा कट ऑफ मित्रांनो 140 प्लस गुण, 140 मार्क ज्या विद्यार्थ्यांना आहेत असे विद्यार्थी या ठिकाणी लागण्याचे चान्सेस जास्त आहे. जर SC आणि ST कॅटेगरीचे जर विद्यार्थी असतील तर या विद्यार्थ्यांना 136 प्लस स्कोअर जर असेल, SC आणि ST वाल्याचा सांगतो, तर असे विद्यार्थी या ठिकाणी लागू शकतात. ओपनचा जर विद्यार्थी असेल तर 140 प्लस गुण असतील तर ओपनचा विद्यार्थी या ठिकाणी लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. तरीसुद्धा मित्रांनो या ठिकाणी कट ऑफ सध्या तरी सांगणं माझ्या तरी मते या ठिकाणी थोडंसं रॉंग मला वाटतं, परंतु माझा एक अंदाज आहे की 140 प्लसवाले विद्यार्थी या ठिकाणी सेफ असू शकतात ओपनसाठी. ठीक आहे. आणि कॅटेगरीसाठी मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर 136 प्लसचा स्कोअर या ठिकाणी राहू शकतो SC आणि STचा. बाकीच्या कॅटेगरी 138, 142 अशा रेंजमध्ये तुमचा स्कोअर या ठिकाणी असला तर तुम्ही या ठिकाणी सेफ राहू शकता किंवा या ठिकाणी तुमचा नंबर लागू शकतो. तर पाहूयात मित्रांनो, येते 4 ते 5 दिवसामध्ये कळणार आहे. तुमच्या बाबतीमध्ये सुद्धा मित्रांनो नेमकं काय तुम्हाला वाटतं या रिझल्टच्या बाबतीमध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.